नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये युडायस प्लस पोर्टलवर विद्यार्थी मॉड्यूल फायनलाइज कसे करायचे याविषयी समजून घेऊ. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. या ठिकाणी युडायस प्लस विद्यार्थी पोर्टलला लॉग इन करून घेतले आहे. येथे सध्या डॅशबोर्डवर आहोत. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची पटसंख्या दिसत आहे. सर्व विद्यार्थ्यांची माहिती पूर्णपणे भरलेली असेल तर येथे school कम्प्लिशनच्या नवीन टॅबवर क्लिक करा. येथे टोटल स्टुडंट्स आणि कम्प्लिटेड समान दिसत आहे. इन प्रोग्रेस व not started शून्य दिसत आहे. या ठिकाणी काही सूचना दिसत आहे, त्या समजपूर्वक वाचा. शक्यतोवर सर्व विद्यार्थ्यांची माहिती पूर्णपणे भरलेली असेल तरच फायनलाइज करा. येथे एनरोलमेंट समरी डाउनलोडवर क्लिक करून बघू शकता. या ठिकाणी चेक बॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर आता सबमिटवर क्लिक करा. कन्फर्म करण्यासाठी ओकेवर क्लिक करा. आता विद्यार्थी मॉड्यूल फायनलाइज होईल. एनरोलमेंट समरी डाउनलोड करा. आता लॉगआउट करू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अशा प्रकारच्या इतर नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.